साहेब रामदास कदम काल म्हणले की आज थोडं उशीर आहे ते चाललं आहे माहिती मध्ये कत्तन आहे काही काल तुमच्या कार्यकर्त्यांवरती चुकीच्या पद्धतीने खंडणीची केस झाले काल या संदर्भात वकील सर्व वकिलांनी निषेध मोर्चाही काढला होता आज देखील काही न्यायालय बंद आहेत काय सांगाल तुम्ही नाही मी कालच पोलीस यंत्रणेशी बोललेले म्हणजे मलाही आश्चर्याचा धक्का बसला की साधारणपणे आपल्या भागामध्ये असं कधी होत नाही आणि पूर्ण ताकदीने आम्ही सगळे एकत्र आहोत आणि कोणावरही चुकीचे गुन्हे किंवा सरकारी दबाव जर वापरला गेला त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण ताकदीने आम्ही लढत आहोत काही खात्यांबरोबर कीटकनाशक कीटकनाशके बी घेण्याची दुकानदाराची सक्ती आहे त्या मी आज सकाळीच ट्विट केला आहे तो विषय बारामती एक शेतकऱ्यांनी अनेक शेतकरी मला भेटले त्यांनी हे सांगितलं मी आजच ते ऐकले ऐकल्याच मी सरकारला ट्विट केलेलं आहे आणि हे चुकीचं आहे आणि अनेक वेळा सांगितलं जातं की युरियाची कमतरता शॉर्टेज आहे एकीकडे केंद्र सरकार सांगता सांगतं की युरिया आमच्याकडे सरप्लस आहे मग आपल्या भागातच कसं काय कमी आहे त्याच्यामुळे मी आजच ट्विटही केलेलं आहे सरकारला आणि आता पुढच्याच आठवड्यात पार्लमेंट सुरू होते आहे तो पूर्ण तातडीने विषय तिथे वाटते ताई काही तरुणी ज्या आहेत त्या रील्सच्या वर पिक तयार करत असताना अपघात होत आहेत काही वेगळ्या पद्धतीने रील तयार करत आहेत गाडी होत मला एक फोन आला होता पत्रकारांचा की अशा अशा घटना होत आहेत माझी सगळ्यांना विनम्र विनंती आहे की सेफ्टी फर्स्ट सुरक्षितता हेच महत्त्वाचं आहे घरी तुमच्यासाठी कुणीतरी वाट बघतंय ही कोणीही कधीही विसरू नये त्यामुळे अशा ज्या ज्या गोष्टी आहेत त्या अनेक म्हणजे दाखवण्यासाठी हा एक पर्याय नाही आणि चांगले पर्याय आहेत त्याच्यापेक्षा असं काही रील्स वगैरे करण्यापेक्षा त्यांना खूप असं काही आहे त्यांनी या देशाची सेवा करण्यासाठी आर्मी नेव्हिड एअरफोर्स जॉईन करतो श्री ताई नंद वाव्याची लढाई झाली आता बारामतीत का का पुतण्याची लढाई होणार चमचला माझी झाली आता तुम्ही लोकसभा लोकसभेची लोक तुमच्यासाठी असतील माझ्यासाठी की इंडिया आघाडी वर्सेस इंडिया ए आणि मी वैयक्तिक व्यक्तीशी लढत असणार त्याच्यामुळे मी इंडिया अलायन्स आणि मी तमाम महाराष्ट्र आणि भारताच्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते की आज इंडिया आणि महाविकास आघाडीला एकतीस तीस आधी एक जे इंडिपेंडंट म्हणून आले आहेत म्हणजे थोडक्यात हा सगळा जो महाराष्ट्राचा कल हा भारतीय जनता पक्षाच्या आणि त्यांच्या मित्रपक्षाच्या विरोधात आहे त्यांच्या इंडिया अलायन्सच्या विरोधात आहे हे दिसतं आहे आणि आता पुढे कोण कुठून लढणार आहे अजून कुठलाही निर्णय झालेला नाही पुढच्या काही पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सची एक मुंबईत मिटिंग होईल त्याच्यानंतर सीट वाटपचा फॉर्म्युला होईल फॉर्म्युला झाल्यानंतर आमच्या पक्षाची जी स्टेअरिंग कमिटी असेल स्टेअरिंग कमिटी इंटरव्ह्यूज घेईल त्याप्रमाणे जे जे इच्छुक आहेत ते ॲप्लिकेशन करतील आणि त्यानंतरच निर्णय होईल कुठल्या सीटवर कोण कुठून लाडला म्हणजे महाविकास आघाडी हि आला त्याची जागा वाटप झाल्यावरच काही सुनेत्र बहिणींना जर केंद्र मंत्रीपद पद मिळालं तर तुम्ही कसं पाहत तो त्यांच्या संघटनेचा आणि आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे ना कुणाला मंत्री करायचं नाही करायचं शेवटी जे सत्तेमध्ये आहे तेच सपो ठरवतात तुम्ही शुभेच्छा देतात मंत्री झाले अर्थातच मी सगळ्यांनाच शुभेच्छा देधानमंत्र्यांपासून त्यांचे जेवटी टू बहात्तर मंत्री झाले पहिल्या दिवशी दिवशीरच्या बहात्तर मंत्र्यांना मी पत्रही पाठवलेले आहे अनेक त्यांचे ज्यांच्याशी माझे कौटुंबिक संबंध आहेत त्यांना फोनही झालेले आहेत माझे त्यामुळे आता इलेक्शन झालं आता ज्यांच्या ज्यांच्यावर जबाबदारी आहेत त्यांनी आमच्या मतदारसंघ आपल्या राज्य आपल्या देशाची सेवा राज्यसभेवर निवड झाल्यानंतर तुमचं कॉन्टॅक्ट झालं

म्हणजे नाही नाही आलाही येऊ शकतो असं बस मी पण एवढी आहे मी माझ्या मुलाचं ग्रॅज्युएशन होतं त्याच्यानंतर मतदारसंघाचे दौरे झाले आपल्याकडे थोडी मोठी घटना इंदापूर मध्ये झाली त्याच्यानंतर बारामतीचा दुष्काळ एवढी काम आहे त्यानंतर दोन दिवस पक्षाच्या मीटिंग होत्या त्यामुळे घे म्हणजे रिझल्ट लागल्यापासून जी धावपळ चालू आहे ती थांबत जरी फोन आला तर घेईन ओके थैंक यू ओके थैंक यू हमारी जरूरत की परवाह किया शुक्रिया सर ओके थैंक यू